या घडीची सगळ्यात महत्वाची बातमी जितेंद्र आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जितेंद्र आव्हाड यांनी फाडलेला आहे जितेंद्र आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झालेला आहे बाबासाहेबांचा फोटो आव्हाड यांनी फाडलेला आहे ठिकाण आहे चौदार तळ ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात आलेला होता ऐतिहासिक ठिकाण आणि त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आव्हाडांकडून आणण्यात आलेला आहे ही दृश्यपा ही दृश्यपा मनुस्मृतीचं दहन करण्याकरता म्हणून त्या ठिकाणी आव्हाड पोचलेले होते पण उत्साहाच्या भरात आव्हाडांनी काय केलं तर मनुस्मृतीवर लिहिलेला त्या पॅम्पलेटवर लिहिलेला किंबहुना छापलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हा आव्हाडांनी फाडलेला आहे बघा काय झालं दृश्य पुन्हा बघा आणि आपला नेता करतोय म्हटल्यावर कार्यकर्त्यांनी देखील नेत्याच्या पावलावर पाऊल टाकून तेच कृत्य केलं पण इथं मात्र उपस्थित असलेल्या जितेंद्र आव्हाडांसकट कार्य करताना याचा भान राहिलेलं नाहीये त्यावर मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे एक व्यक्ती त्या ठिकाणी पुन्हा एकदा दृश्य बघूया बघा ती एक व्यक्ती आव्हाडांना रोखण्याचा प्रयत्न करते तुम्ही काहीतरी चुकीचं केलंय असं सांगू पाहते पण तो वर आव्हाडांनी हा फोटो फाडलेला असतो आणि त्या ठिकाणी त्याचं दहन करण्यात आलेलं असतं उत्साहाच्या भरात या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांकडून मनुस्मृतीचा दहन करण्याऐवजी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोच त्या ठिकाणी फाडण्यात आलेला आहे या घडीची महत्वाची बातमी एक्सक्लुझिव्ह दृश्य लोकशाही मराठीवर तुम्ही पाहताय जितेंद्र व्हाड महाड इथल्या चौदार तळ्यावर पोहोचलेले आहेत